Sitaram Sarda स्कूलमध्ये तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक 10वीत शिकणारा मुलगा आणि 8वीत शिकणारा मुलगा यांच्यामध्ये वाद झाला आणि 8वीत शिकणाऱ्या मुलाने 10वीत शिकणाऱ्या मुलाला चाकूने मारलेला आहे. कानाच्या मागे एक जखम आहे त्याला आणि हृदयाच्या खाली एक जखम आहे. अशा दोन जखमा प्रथमदर्शनी दिसत आहेत. 3:46 सदर घटना घडलेली आहे. सदर घटना CCTVमध्ये ही झालेली आहे, दिसत आहे. शाळेचा जो CCTV आहे तो. आणि त्यानंतर त्या मुलाला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलला नेण्यात आलं असता डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे. ज्या मुलाने मारलं त्याच्याकडे पोलीस स्टेशन येथे चौकशी चालू आहे. चाकूने मारलेला आहे आणि सदर जे दोघंही राहणारे आहेत ते सर्जेपुरा या भागात राहणारे आहेत आणि जवळजवळ त्यांची घर आहेत, 100 मीटर अंतरावर त्यांचे घर आहेत. आणि सदर जे दोन्ही कुटुंब आहेत, ही जी मुलं आहेत ह्यांच्या वडिलांचे वाद नाहीत, पण मुला-मुलांचेच वाद आहेत. क्रिकेट खेळण्याच्या कारणावरून वगैरे वगैरे छोट्या छोट्या कारणांवरून मुलांचे वाद आहेत, त्यातनं हे भांडण झालेलं आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.